नमस्कार मित्रांनो, तर आप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अमोलला शुद्ध आलेली असते. ते दोघंसुद्धा त्याच्या पोटावर हात ठेवून झोपलेले असतात. तेव्हा अर्जुनचं लक्ष अमोलकडे जातं. अमोल हसत असतो. हे बघून तो अर्जुनला हाताने हातावर हात मारून उठवतो. ते दोघंसुद्धा म्हणतात, अमोल बाळा कसं आहेस तू? तू जिंकलास बरं का, तू तुझं प्रॉमिस पाळलं, आम्ही सुद्धा लग्न केलं, तुझ्यामुळे आम्ही आमचं परत लग्न झालं. अमोल हसत असतो. तेवढ्यात डॉक्टर चेकअपसाठी येतात आणि म्हणतात की खरंच तुमचा मुलगा खूप लढवय्या आहे, याच्यामुळे हा परत आला. तुम्ही खरंच खूप नशीबवान आहात, तुम्हाला एवढा हिंमती पोरगा भेटला. तेव्हा आप्पी अर्जुन खूप खुश होतात. तेव्हा ते म्हणतात की आता मी याला कधी घरी घेऊन जाऊ शकतो आणि तुम्ही यांच्या कॅन्सरबद्दल पुढं काही झालं या उपचाराबद्दल सांगितलं नाही. डॉक्टर म्हणतात की अहो आपण सगळ्यात उत्तम उपचार केलेत, आता तो धोक्याच्या बाहेर आहे, तुम्ही त्याला लवकरात लवकर घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा ते डॉक्टर तिथून चेकअप करून निघून जातात. अमोल माणिक काका कुठे आहेत असं विचारत असतो. आप्पी अर्जुन एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. तेव्हा ते म्हणतात की अरे असतील बाहेर. तेव्हा अमोल म्हणतो की मला त्यांना thank you म्हणायचं आहे, त्यांच्यामुळे मी आज वाचलो. हे बोलणं ऐकताच आप्पी अर्जुन नाराज होतात. ते बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर ते म्हणतात की लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. हा संकल्प परत आला आणि तो ह्या दवाखान्यात येऊ शकतो, ह्या मुलाला फाईल बदलू शकतो, तर हा माणूस काही करू शकतो. यावेळेस अर्जुन याला असंच सोडायचं नाही. अर्जुन म्हणतो की हो आप्पे, आता ह्याचा मी कायमचा बंदोबस्त करणार. पण तो या दवाखान्यात कामाला वॉर्डबॉय म्हणून लागला आणि डॉक्टर एवढे हलके आहेत का की त्यांनी लगेच त्याला घेतलं कुठलीही चौकशी न करता. आप्पी म्हणते की चल लवकर, म्हणून ते रिसेप्शनपाशी जातात आणि वॉर्डबॉय डॉक्टर सगळ्यांना बोलवतात आणि म्हणतात की इथे कोणीही नाव बदलून येते काम करते, तुम्हाला कळत कसं नाही. डॉक्टर म्हणतात की हो आम्हाला तो प्रकार कळालाय. तेव्हा आप्पी म्हणते की अहो तुम्हाला प्रकार कळून काय उपयोग, तुमच्यामुळे आमचा मुलगा आज हातचा गेला असता. जबाबदार कोण आहे? ज्याने त्याला नोकरीवर ठेवलेलं असतं, त्याने पैसे खाल्लेले असतात, तो तिथेच असतो. तेव्हा आप्पी त्याला ओरडते. तेव्हा ते म्हणते की मला या जिल्ह्यात, माझ्या जिल्ह्यात असं कोणीही नको आहे की जे पैसे खाऊन काम करेल, प्रामाणिकपणेच काम करणार हवं. तेव्हा तो हात जोडून माफी मागतो. ती डॉक्टरांना धमकी देते की याला आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाका. तो माणूस हातपाय जोडतो, म्हणतो की प्लीज मॅडम मला कामावरून काढू नका, मला खरंच खूप कामाची गरज आहे. आप्पी म्हणते की नशीब समज मी तुला कामावरून काढून टाकायला लावते, तुला पोलिसांच्या ताब्यात देत नाही आहे, नाहीतर तुझी आत्ता अवस्था खडी फोडायला गेला असतास. तो हात जोडतो. डॉक्टर त्याला तिथून कामावरून काढून टाकतात. इकडे जातात. इकडे आप्पी अर्जुन डॉक्टरांशी बोलत असतात. डॉक्टरांना चांगलं समजवतात. डॉक्टर त्याची फाईल आणून दाखवतात, तर त्यात Aadhaar card, PAN card, bank details काहीच नसतं. म्हणून आप्पी डॉक्टरांना म्हणते की अहो याच्यात काहीच ओळखपत्र नाही आणि तुम्ही त्याला कामावर कसं ठेवलं. डॉक्टर म्हणले की चूक झाली आमची, आम्ही इथून पुढे लक्ष देऊ. आप्पी अर्जुन डॉक्टरांना सुद्धा ओरडतात. ते जात बाहेर गेल्यानंतर ते काय करायचं याचा सगळा विचार करत असतात. आप्पी म्हणते की याला काही झालं तर याला मी जन्माच्या अद्दल घडवणार असं म्हणून ठरवतात. इकडे संकल्पला वर बांधलेलं असतं.
तो अजूनसुद्धा भीत नसतो. अर्जुन त्याला भेटायला जातो तेव्हा संकल्प म्हणतो की अरे मी तुझीच वाट बघत होतं, पोरगं मेलं की तू लगेच इथं आलास व्हय, तुला काय दुःख वगैरे होतं की नाही, तुला असला कसला बाप आहेस तू की पोरगं मेल्यावर लगेच इथं जेलमध्ये आलास. तेव्हा चिंचुके सांगतात की अरे ढोबळे, तुझ्या मनासारखं नाही झालं, अमोल वाचलाय. तेव्हा संकल्प म्हणतो की काय, हा अमल्या असा कसा वाचला, पण मी त्याला परत काय बी करेन. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो तू करशील ना, पण त्यासाठी तू इथून बाहेर गेलं पाहिजेस. त्यावर संकल्प म्हणतो की मी तर वेडा आहे, तू मला काहीच करू शकत नाहीस, फार फार तर तू इथपर्यंत आणू शकतो मला जेलमध्ये आणि खडी फोडायला पाठवू शकत नाही, कारण मी मानसिकरित्या योग्य नाही आहे. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो की अरे हे आम्हाला माहिती आहे, पण त्याची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे, त्यांनी फाईल बनवलेली असते ऑलरेडी, तो नाटक करतो, हे सगळं सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे अर्जुन म्हणतो की आता तू तुझी बिस्तारा बांधायला घे, तुझीसुद्धा वेळ तुझ्या आईकडेच जायची आलेली आहे. तेव्हा तो म्हणतो की तू मला काहीच करू शकत नाही, तू मला इथे हातसुद्धा लावू शकत नाही. अर्जुन काठी काढतो आणि म्हणतो की हो मी तुला हात मारू शकत नाही, मला माहिती आहे आणि मला ते करायचं पण नाही. म्हणून तो काठी घेतो आणि दनादना मारायला लागतो. तो ओरडतो, अर्जुन काय करतोयस तू, तुला कळतंय का तू काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो की हो मला चांगलंच माहिती आहे. म्हणून तो खूप मारतो त्या. तिथे आप्पीसुद्धा येते. तेव्हा संकल्प म्हणतो आप्पे सांगायला ही खूप वाईट ठरणार आहे, आत्ता मी परत आलो तसाच मी परत येऊन तुमच्या आयुष्याची माती करू शकतो. आप्पे म्हणते की त्यासाठी तू इथून बाहेर गेला पाहिजेस, तुझी पूर्णपणे मी सोय केलेली आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर बिस्तारा बांधायला घे आणि आता तू स्वप्न बाहेर काढू, बाहेर रंगवायचे स्वप्न बंद कर, तुझे दिवस भरलेत असं म्हणून त्याला धमकी देत असते. संकल्पला काय करावं हे कळत नाही, तो तरीसुद्धा त्याला वर खूप विश्वास असतो की मी इथून बाहेर निघेन, म्हणून तो त्यांनाच धमकी देत असतो. आप्पे अर्जुन चांगलीच त्याची वाट लावून दवाखान्यात पोहोचतात. तर सगळे घरातले अमोलला भेटत असतात, अमोलशी बोलत असतात, लवकरात लवकर घरी चल. तेव्हा दीप्या म्हणतो की अरे आपल्याला शेतीसुद्धा करायची आहे, चल लवकर म्हणून अमोल खूप खुश असतो. रुपाली म्हणते की तुला सगळ्यात आधी माझ्या हातची खीर खायचं आहे बरं का? तो म्हणतो की हो हो. सगळ्यांशी बोलून अमोल खूप खुश असतात. आप्पे अर्जुनसुद्धा खूप खुश असतात. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.